नांदेड येथील शासकीय विश्रामगृहात रिपब्लिकन पक्ष खोरीची महत्त्वाची बैठक पार पडली. महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक अशोक ढाले यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा अध्यक्ष अरुण कांबळे यांच्या उपस्थितीत अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. बैठकीत बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे यांच्या जन्मशताब्दी, नागपूर येथील राष्ट्रीय अधिवेशन तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यावर सविस्तर चर्चा झाली. कार्यकर्त्यांनी पक्षवाढीसाठी आपले विचार मांडले आणि प्राध्यापक अशोक ढाले यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीत जिल्हा अध्यक्ष अरुण कांबळे, शाहीर ललकार बाबू, रिपब्लिकन स्टुडंट्स फेडरेशनचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्रकाश तारू, मराठवाडा अध्यक्ष पुंडलिक गच्चे, नांदेड जिल्हा महिला अध्यक्ष सुजाता गजभारे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय धोंगडे यांनी. पालम शहरातील बालाजी नगरमध्ये एक दुर्दैवी अपघात झालाय, तर विजेच्या ताराला धक्का बसून तिघांचा मृत्यू झाला, तर तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. सध्या त्यांच्यावर साई हॉस्पिटल लोहा येथे उपचार सुरू. या अपघातात सिद्धार्थ नरहरी वावळे वय 35, शेख रफिक शेख मुसा वय 31 आणि शेख शौकत शेख मुसा वय 40 यांचा मृत्यू झालाय. या अपघाताचे कारणे अशी की पानटपरी खाली उतरताना बैलगाडीची लोखंडी दांडी विजेच्या ताराला लागली आणि जोरदार प्रवाह पसरल्यामुळे हा अपघात घडला. या घटनेने मृतांच्या कुटुंबियावर शोककळा पसरली असून परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शांतीलाल शर्मा यांनी. पालममध्ये महानुभाव संप्रदायाचे गोविंद प्रभू महाराज आणि चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन महोत्सव रंगलाय. रुद्रपूरकर बाबा शास्त्री, माहूरकर बाबा शास्त्री, वाकीकर बाबा जामोदकर आणि गुंजटकर बाबा कोठी यांनी कार्यक्रमाचं मार्गदर्शन केलंय. हा 2 दिवसाचा महोत्सव हिंगोली, नांदेड आणि परभणी जिल्ह्यातील अनुयायांसह मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेक अनुयायांनी मेहनत घेतली. तर या बातमीचा आढावा घेतलाय शांतीलाल शर्मा यांनी.
आजचा कार्यक्रम आहे आणि विशेषतः म्हणजे की या कार्यक्रमाचे जे स्वागत अध्यक्ष आहेत आमचे सद्भक्त विजयकुमारजी शिंदे साहेब, तर या महानुभाव संप्रदायामध्ये आम्हाला अनेक वासनिकांना सोबत घेऊन चालणारे हे वासनिक आहेत आणि महानुभाव पंथाला या जिल्ह्यातील ह्या सगळ्या उत्तम वासनिकांचा फार मोठा प्रचंड असा आधार आहे आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये आम्ही धर्माची भरभराटी आणि प्रगती उत्साहाने करतो.
हा प्रश्न आहे. एवढं सर्वतोमुख अशा प्रकारचं त्यांनी दत्तात्रय महाराज, चक्रधर महाराज, श्री गोविंद प्रभू महाराज सगळ्याच विषयांना हात घेऊन स्पर्श करून ते.
ओबीसी नेत्यांनी केलेल्या विवादित वक्तव्यांविरुद्ध भोकरदन तालुका सकल मराठा बांधवांनी भोकरदन शहरात निषेध मोर्चा काढलाय. तर छत्रपती शिवाजी महाराज चौक ते पोलीस ठाण्यापर्यंत झालेल्या या मोर्चामध्ये तालुक्यातील मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित होते. या मोर्चाद्वारे संबंधित वक्तव्यांचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय कमल किशोर जोगदंडे यांनी.
5 मुलं असेल तर आपली नात्यागोत्यातली सोयरीक होऊ शकते का? परंतु मला असं त्यांना मी सांगू इच्छितो की 372 जाती आज ओबीसीमध्ये, जसं की आमच्या इथले कुरुशी बंधू ओबीसीमध्ये, मग हाकेना हाकीची मुलगी कुरुशीच्या इथं द्यायला पाहिजे, कारण त्यांचं रोटी यावर बेटी यावर आहे का 372 जातींचा? नाही. लावाराचा सुतारासोबत नाही, सुताराचा लावारासोबत नाही, असा कोणाचा नाही आहे. आमचा धनगर समाजाच्या जरांगे पाटलांना काल सांगितलं की आम्ही कोणत्या समाजाच्या विरोधात नाही, परंतु जे वैयक्तिक हरामखोर आम्हाला हे दोघं बोलले म्हणून आम्ही त्या जाहीर वाघमाऱ्याचा निषेध करतो, कारण त्यांनी मराठ्यांना निजामाचा अवलाद म्हटला. मला वाटतं एका इंग्रजाची अवलाद, एका फारशांची अवलाद यांना जाहीर करा, नाही तर आम्ही त्याला घरात घुसून मारणार आहे. त्याला इथं जिथं दिसला तिथं मराठा त्याला ठेचणार आहे. आणि या आरामखोरांना वैयक्तिक मराठा जातीच्या विषय बोलला म्हणून या आरामखोर हाकेचं सुद्धा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आम्ही आमचे 2 नवरदेव तयार ठेवलं. आम्ही कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही, फक्त हाकेची बहीण वैयक्तिक आणि हाकेची मुलगी आम्हाला 2च लागतात आणि 2 नवरदेव आमच्याकडे तयार आहे. सोयरीक जोडायची असेल तर आमची मोठ्या मनाची इच्छा आहे, कारण ह्या राज्यात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे. संविधानामध्ये घटना आहे की वैयक्तिक ज्याला जिथे वाटेल तिथं तो लग्न करू शकतो. हे आमच्या शाहू महाराजांना आम्हाला शिकवलेलं आहे. शाहू महाराजांना आपली बहीण होळकरांच्या घरात दिलेली आहे, त्यामुळं तो काही विषय नाही. परंतु ज्या 372 जातीत ओबीसीत आहे तर हाकेला माझी विनंती आहे, हे तरी आमचे 2 नवरदेव हे मराठाच आहे, परंतु आमच्या इथले कुरुसी बंधू असेल किंवा मुस्लिम समाजात बागवान फकीर असेल किंवा बागवान समाज असेल, यांच्या मुली हाकेना त्यांच्या घरी द्यायला सुरुवात करा. त्यांचं झालं तर मग आम्ही त्यांच्याकडे 11 मुलं आहे त्याचा विचार करू. जय शिवराय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आणि महात्मा गांधी जयंतीच्या काळात महाराष्ट्र शासनाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत सेवा पंधरवडा साजरा केला जातोय. याच संदर्भात लाखांदूर तालुक्यात आढावा सभा पार पडली. 3 टप्प्यामध्ये मोहीम राबवण्यात येणार असून पहिल्या टप्प्यात पांदन रस्त्याची मोहीम, दुसऱ्या टप्प्यात सर्वांसाठी घरे उपक्रम आणि तिसऱ्या टप्प्यात नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार आहे. यामध्ये लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत पतीच्या नावे असलेली सातबारामध्ये पत्नीचं नाव नोंदवण्याची कारवाई देखील करण्यात येणार आहे. सभेला तहसीलदार वैभव पवार, साकोलीचे आमदार नाना पटोले, सभापती पुरुषोत्तम ठाकरे, नगराध्यक्ष विनोद ठाकरे, उपसभापती संजना वानखडे, जिल्हा परिषद सदस्य प्रियंका बोरकर, रसिका रंगारी, अनुराधा माटे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
भाग तिथला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना सुरुवातीलाच आपलं कौतुक करतो, सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. आपल्या या तालुक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो पांधन रस्त्यांचा. आपल्याला लक्षात असेल की निवडणुका होतात तर निवडणुकीमध्ये जाहीरनामा दिला जातो सगळ्या पक्षाकडून की आमचं सरकार आलं तर आम्ही हे काम करू, या योजना राबवू. तर या
आता यामध्ये जर बघितलं तर कालपासून आपल्याकडे काही गावांमध्ये माननीय सरपंचांच्या उपस्थितीमध्ये आमचे तलाठी, गावातील प्रतिष्ठित नागरिक यांच्यासोबत गावात शिवार फेऱ्या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. आता यामध्ये गावातील जे पाणंद रस्ते आहेत ते पाणंद रस्ते नकाशावर घेण्याची कार्यवाही तसेच त्यांची लांबी रुंदी मोजण्याची कार्यवाही सुद्धा केली जाणार आहे. शिवार फेरी आयोजित करून आपण यामध्ये 29.
पवनी लाखांदूर मार्गावर आसगाव जवळ एका भीषण अपघात झालेला आहे. तर या ट्रक धडकेत दिलीप मारुती हेमाणे या रहिवासीचा जागीच मृत्यू झाला आहे. तर साथीदार हरिदास सावर बांधे गंभीर जखमी झाले असून उपचारासाठी शासकीय रुग्णालयात भरती करण्यात आले. अज्ञात ट्रक चालक घटनास्थळावरून पसार झाला असून पवनी पोलीस घटनेचा पंचनामा करून पुढील तपास करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. ओबीसी जन मोर्चाने राज्य सरकारच्या निर्णयाविरुद्ध गंभीर निदर्शनात आणलेत. 2 सप्टेंबर 2025 रोजी राज्याने मराठा समाजाला आरक्षण जाहीर केले, मात्र ओबीसीच्या हक्कासाठी दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला आहे. अमरावती जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर 24 सप्टेंबरपासून आमरण उपोषण सुरू होणार असून तुषार बबनराव वाढोणकर आणि चंद्रशेखर देवीदास देशमुख यांनी निवेदनाद्वारे स्वाक्षरी केली आहे. जर शासनाने ओबीसीच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे दीपक इंगळे यांनी.
एकच पर्व, जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. ओबीसी सर्व एकच पर्व, ओबीसी सर्व, ओबीसी सर्व. जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो ओबीसी की बात करेगा वही देश पे राज करेगा.
जालना जिल्ह्यातील आणि परिसरातील सकल बंजारा समाज बांधवाच्या वतीने भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. बंजारा समाज ST प्रवर्गात येतो. या समाजाला बंजारा गॅजेटच्या कायद्यानुसार न्याय मिळावा आणि मुलांचं शिक्षण आणि मूलभूत गरजा सुनिश्चित व्हाव्या यासाठी मोर्चा काढण्यात आलाय. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने बंजारा समाज बांधव आणि महिला भगिनी पारंपरिक वेशभूषा धारण करून सहभागी झाल्या. पोलिसांचा चोख बंदोबस्तही यावेळी तैनात करण्यात आला होता. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कमलकिशोर जोगदंडे यांनी.
बंजारा समाजाला ST कॅटेगरीतून आरक्षण. सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक साहेब की. बंजारा समाजाला आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
मुंबईत मराठा क्रांती मोर्चाने बीड येथील लक्ष्मण हाके यांच्या आक्षेपार्ह वक्तव्याचा तीव्र निषेध नोंदवला आहे. 13 सप्टेंबर 2025 रोजी बीडच्या शृंगारवाडी सभेत केलेल्या वक्तव्याने महाराष्ट्राच्या सांस्कृतिक मूल्यांना धक्का बसल्याचा आरोप केला जातोय. मराठा क्रांती मोर्चाने हाके यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करत आहेत, तर सर्व मराठा बांधवांनी एकजुटीचे आवाहन केले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
हा, चालेल, खूप महिलांचा इथलं हरकत नाही.
असा गोल लांब मोठा करूया का?
हां हां
गोल मोठा करा ना. मोठा गोल करा, सगळे येतील म्हणजे सगळेजण येतील.
हां हां.
सर, खऱ्या अर्थानं आता तुम्ही FIR सुद्धा दाखल करणार आहात लक्ष्मण हाकेच्या विरोधात. काय सांगाल, काय त्या FIR मध्ये माहिती आहे?
FIRमध्ये माहिती आम्ही दिलेली आहे. जे लक्ष्मण हाके यांनी जे बोलणी केली आहेत की मराठा समाजाबद्दल किंवा मराठा समाजाच्या महिलांच्या बाबतीत ज्यांनी जे एक हीन तऱ्हेची त्यांनी भावना निर्माण केलेली आहे की तुम्ही आता सर्व आता OBC झाला आहात, तुम्ही क्षत्रिय राहिला नाही, तुम्ही पाटील राहिला नाही, तुमची पाटीलकी राहिली नाही आहे. त्यामुळे <clears throat> आमच्या समाजाची 11 मुलं आम्ही तयार केली आहेत की ज्यांना तुम्ही आपल्या मुली द्या म्हणून. म्हटलं ही लढाई चालू होती, वेगळ्या तऱ्हेने चालू लढाई चालू आहे, वेगळ्या आरक्षणाची लढाई, आणि त्यामध्ये महिलांना आणणं, माता माऊलींना आणणं अशा ह्या ही बरोबर नाही. आणि हाकेंची ही वृत्ती आहे. आता आम्ही हाकेंच्या नंतर आम्ही बघतोय की हाकेंबद्दल महाराष्ट्रामध्ये लोक कशा कशा वेगळ्या तऱ्हेने बोलतात, पण ते ज्या शिव्या देत आहेत त्या त्यांच्या माता माऊलीला दिल्या जात आहेत, त्यांच्या बहिणीला दिल्या जात आहेत. आणि मी माझ्या मराठा समाजाला सांगतो की आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत किंवा पाईक आहोत, तुम्ही त्या माऊलीला आणि त्या त्या बहिणीला त्यामध्ये आणू नका. कारण ही जरी त्यांनी जरी त्याला जन्म दिला असेल, पण हा जी संगत आहे ना, ह्याची चुकीची संगतीमध्ये पडलेला आहे. मला त्याचं काय देणं घेणं नाही, आम्हाला काही नाही त्याचं, पण ज्या तऱ्हेने तो वागतोय हा नीच माणूस आहे, नालायक आहे. म्हणजे जिथे त्याला शब्द जेवढे सांगायचे ना, हा नराधम आहे. एखाद्या महिलांसाठी असं अशा तऱ्हेने बोलणं, ते त्याच्या आई बहिणीवर जसे कोणी बोललं असतं तर चाललं असतं का? ही पद्धत आहेत, हे पाकिटमार लोक आहेत. एखाद्या राजकीय पक्षाकडनं किंवा एखाद्या संस्थेकडनं किंवा एखाद्या समाजाकडनं कोणाकडनं पैसे घेतात आणि ते ह्या महिलांच्या बाबतीत असं बोलायचं, ही पद्धत नाही. हा महाराष्ट्र नाही, ही संस्कृती नाही, छत्रपती शिवाजींची संस्कृती नाही, ही जिजामातेची संस्कृती नाही की ज्या तऱ्हेने तुम्ही बोलता आहे की तुम्ही 100 पोरं द्या, 10 मुलांसाठी द्या. हो तर आम्ही आता सांगितलं तर आमचा एक मराठा लाख मराठ्यांबरोबर असतो, तुम्हाला किती मुली लागतील? पण आम्ही तसं नाही बोलणार. आम्हाला संस्कार आहेत आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे, आमच्या जिजाऊचे संस्कार आमच्यावरती आहेत आणि असं नाही चालणार. आम्ही शासनाला विनंती करतोय की अशी जी नतद्रष्ट माणसं जी आहेत त्या तुम्ही आत्ताच चाप लावा. आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर एकूण एका पोलीस चौकीमध्ये त्याच्याबद्दल FIR दर्ज करतोय, कारण आमच्या भावना आहेत आणि त्या भावनेला तुम्ही वाचा फोडायला पाहिजेत. ह्याला करा, ह्याचं थोबाड फोडलं जाईल आणि त्यावेळी आमचे पुरुष मंडळी नसणार, या महिला असणार, फक्त महिला असणार, महिला थोबाड फोडतील आणि त्यावेळी मग तुम्ही मध्ये येऊ नका.
गणेशोत्सव संपल्यावर नवरात्र उत्सवाच्या घटस्थापनेसाठी लागणाऱ्या मातीच्या मडक्याच्या कामाचा अंतिम टप्पा सुरू आहे. पारंपरिक धंदा म्हणून कुंभार समाज मडकी, गाडगे पोळ्याच्या सणासाठी पूजा साहित्य पूजेचे साहित्य, मातीचे बैल, गणेश मूर्ती अशा विविध साहित्य तयार करून विक्री करतोय. तथापि हा व्यवसाय सध्या संकटात सापडला असून बाळू काशीनाथ शिकारे, अरुण शिकारे आणि वाल्मिक बाळू शिकारे यांनी सांगितले, आम्ही पारंपरिक पद्धतीने हा व्यवसाय करत आलो आहोत, परंतु आमची मुले हा व्यवसाय करायला इच्छुक नाहीत. हात काळे होतात, कपडे खराब होतात आणि त्यांना उच्च शिक्षण घेतले असल्यामुळे ते काम करण्यास टाळाटाळ करतात. त्यामुळे कारागिरांची संख्या दिवसेंदिवस घटत आहे. याशिवाय पावसाअभावी अनेक वेळा भट्टी खराब होते आणि त्यामध्ये तयार साहित्यांचं मोठं नुकसान होते. कुंभार समाजाने शासनाकडे मागणी केली आहे की शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झाल्यास त्यांना शासन नुकसान भरपाई देत आहे, त्याचप्रमाणे आमच्या नुकसानीची भरपाई देखील द्यावी. आम्हीही भारताचे नागरिक आहोत, असे कुंभार समाजाने शासनाकडे मागणी केली.
कधीपासून धंदा करता हा तुम्ही?
हा बरं, वरला पार पाहूनच आमचा धंदा हा पारंपरिक आहे.
हां.
असं आमच्या धंद्याला आहे ना, हा धंदा परवडतो, पण आम्हाला कुठलंच काय काही विशेष नाही.
परवडतं परवडतं का तुम्हाला हा धंदा? परवडतो?
पोटापुरतच आहे हा.
आमच्या धंद्यासाठी कोणीच लक्ष देत नाही. काय आमच्या धंद्यासाठी आम्हाला कुठलंच काय नाही असं.
आमच्याला नाही मार्केट नाही, काही काहीच नाही असं.
आमचं नाही मार्केट नाही, काही नाही. सहज शेतकरीच राहतं तर त्यांना मार्केटला माल गेला, त्यांना मार्केटला माल जातो, तसं त्यांचं नुकसान जरी जरी झाली तरी त्यांना भरपाई भेटते. तशी आमची धंद्यावर कोणीच आमच्याकडे लक्ष देते नाही. हं, तेव्हा काय म्हणावं सांगा. हं, हातावरचा परपंच आहे आमचा. हं, तेव्हा मग आता काय बोलावं असं. शेतकऱ्याची काही थोडंफार नुकसान वल्ल दुष्काळ पडला त्यांना भरपाई भेटते, लई जे पाऊस पडला त्यांची नुकसान झाली तिची भरपाई भेटते. तशी आमच्या धंद्याला कुठलंच काही नाही.
तेव्हा आता काय म्हणावं सांगा.
तुमची काय अपेक्षा आहे?
आमच्या अपेक्षा काही नाही बा, थोडंसं असं थोडीफार मदत झाली ते. आता ही एखादी आता एक भट्टी विरून गेली, कुणी काही म्हणलं का?
किती नुकसान झाले सरासरी त्याचे?
ती जवळजवळ माझं 2-2.5 हजार गट पाण्यात विरला, तो जवळजवळ 10-5 हजार रुपये खर्च होऊन गेला.
किती खर्च झाला असेल?
तेव्हा आता काय सांगा. कोणी काही म्हणतही नाही का आमच्याकडे येते नाही, गावात तलाठी का सरपंच कोणी म्हणते नाही का यांची नुकसान झाली, यांचे पंचनामे करा, हा कुठलाच भाग नाही. तर मग आता काय बोला सांगा. आमच्या कुंभार समाजाच्या धंद्यावर कोणाचंच लक्ष नाही असं आहे. जसं शेतकऱ्याच्या धंद्यावर लक्ष आहे तसं आमच्याकडे कुणीच काही विषय मानतीसुद्धा नाही, घेतीसुद्धा नाही. तेव्हा आता काय बोलावं. शिवाय हातावरचा परपंच आहे. काय.
काय सांगाल, आता नवरात्र उत्सव सुरू होतोय, तुम्ही घटच बनवण्याचं काम करताय, कधीपासून बनवता,
घट्ट आता मस्त 2-2.5 महिने पण म्हणून राहिलो, पण ऊन नाही काही नाही, भरपूर अवकाळ आहे. असं वाळत नाही काही नाही. आता परतीचा पाऊस चालू झाला, आणखीन जोरात आहे. असं वाळायला काही चान्सच नाही आता.
कधीपासून करता तुम्ही हा व्यवसाय?
हा पारंपरिक हो, मला जसं करायला यायला तसं करू राहिलो.
काय नाव?
वाल्मिक बाळू शिकाय.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.